आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
श्री संत रोहिदास सांगली वेस गणेशोत्सव मंडळाच्या 23 फुटी श्रीच्या मूर्तीचे भव्य आगमन सोहळा संपन्न. सालाबादप्रमाणे याही वर्षी खास आकर्षण असलेले श्रीच्या 23 फुटी मूर्तीचे आगमन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. श्री संत रोहिदास सांगली वेस गणेशोत्सव मंडळ यांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त भव्य आगमन सोहळा तसेच मिरवणूक भव्य दिव्य अभूतपूर्व असे आयोजन मिरज नगरीमध्ये करण्यात आले. यावेळी उपस्थित विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, शिवसेना नेते मोहन वनखंडे सर, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, माजी सभापती बसवेश्वर सातपुते, उद्धव ठाकरे गट शिवसेना नेते तानाजीदादा सातपुते, माजी सभापती महादेवांना कुरणे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, चंद्रकांत हुलवान, नारायणदादा सूर्यवंशी, डॉक्टर हेमराज सातपुते, श्याम भंडारे, राजेश नागरगोजे सर, मंडळाचे अध्यक्ष व सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते. आकर्षक रोषणाई, वाद्य यांच्या उपस्थितीमध्ये आगमन सोहळा मिरवणूक पार पडली.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.